मी तुझ्या चला, मला पट्टा द्या, मला चालता येत नाही, काठी द्या माझ्या हातात, मला काठी धरू धरू चालायला लागतं. देवेंद्र फडणवीस, तुला बळी पाहिजे ना? माझा बळी घे. मी सागर बंगल्यावर आलो तुझ्या. तू मराठ्यांचा घात करायला निघालास, तू चुकीच्या लोकांना हाताखाली धरला आणि मराठ्याला बदनाम करायलास. माझ्या संगा एकाही मराठ्यांच्या माणसाला मुंबईकडे यायचं नाही. मी एकटा जाणार. मी तुम्हाला येताना येताना आरक्षण घेऊन येणार सगळ्या सोयऱ्यांची. नसता देवेंद्र फडणवीसचा बळी पाहिजे ना, मी मराठ्यांचं काम करणार. तू बळी घे, मी तुझ्या सागर बंगल्यावर आलो. मला चालता येत नाही. मला काय समाजाने इकडे निर्णय गावबंदी फळबंदी मला माहित नाही, तो समाजाचा निर्णय. मला चालता येत नाही, मला काठी द्या हातात धरायला लवकर. माझा कमरेचा बेल्ट द्या. मी तुझ्याकड फडणवीस, तुला माझा बळी पाहिजे ना? चल घे. मी आलो सागर बंगल्यावर. तुझे पोलीस.